उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नगरविकास विभागाच्या अधिकाऱ्यांवर मुख्यमंत्री devendra fadnavis आंची नाराजी असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी ABP Majha ला दिली आहे. राज्यात विविध ठिकाणी केंद्र सरकार प्रायोजित योजना प्रभावीपणे राबवण्यात अपयशी ठरल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठकीत नाराजी व्यक्त केल्याचं समजतंय. मात्र या बैठकीला eknath shinde उपस्थित नव्हते. नगरविकास विभागाअंतर्गत असलेल्या amrut two point zero योजनेअंतर्गत कल्याणकारी योजना राबवण्यात झालेल्या प्रचंड विलंबामुळे मुख्यमंत्री नाराज आहेत. अमृत योजनेअंतर्गत असलेल्या सर्व योजना मुदतीत पूर्ण करा असे आदेशही devendra fadnavis आंनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान फडणवीस यांची नाराजी ही उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या विरोधात नसून ती या प्रकल्प तसंच योजना राबवण्याची जबाबदारी असलेल्या आणि त्यात अपयशी ठरलेल्या अधिकाऱ्यांविरोधात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघूयात.
नगर विकास खातं असेल, इतरही खाती आहेत. maharashtra आज नंबर एकला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग येत आहेत, इन्व्हेस्टमेंट येते आहे. महाराष्ट्राचा जी डी पी नंबर एकला आहे, महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप नंबरला एकला आहे आणि अडीच वर्षाचा कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आता देवेंद्रजींची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आमची महायुतीची पहिली इनिंग आपण पाहिली आहे. विकासाच्या मुद्द्यालाच आम्ही पुढे घेऊन गेलो. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच आमची टीम पाहते. धन्यवाद.
कुठल्याही बाबतीमध्ये कुठली गोष्ट केल्यानंतर आरोप प्रत्यारोप चालतात. त्या संदर्भामध्ये जबाबदारी ज्या गोष्टी असतात त्याबद्दलचं आता जेवढ्या व्यक्ती तेवढे वेगवेगळी मतं मतांतर असू शकतं, पक्षांतर्गत देखील असू शकतं, ते पक्षाच्या व्यासपीठावर मांडायचं असतं आणि त्याच्यातून शेवटी बहुमताने जो निर्णय होतो तो नंतर अंतिम म्हणून सगळ्यांनी मान्य करायचा असतो.
आणि यासोबत.